सुप्रभातम. श्रीगुरूंच्या चरणाचा आश्रय खरं तर माझ्या जीवनाचं सारं सर्वस्व होतं. त्याचसाठी तर सगळे पाश सोडून मी आलो होतो ना. पण तुम्हास तर राम आज्ञे जगदोद्धार करणे आहे हे ऐकून मजला दूर जावं लागलं. पंढरपूरच्या वास्तव्यानंतर मजल दर मजल करीत बाळगोपाळांसह 1678 साली मी परांड्यास पोहोचलो. डोमगावी गेल्यावर पवित्र सीना नदीच्या पात्रात स्नान केलं. मनाला देहाला आलेला सारा ताण सीना नदीच्या पात्रात स्नान केल्यानं दूर झाला. परांडा, डोमगाव, डोणजा हे माझ्या रामकार्याचे विस्तार क्षेत्रे होते. बरोबर आलेल्या मुलांच्या मदतीनं लोकसंग्रहास प्रारंभ केला. गुरुकृपे लाभलेल्या कवित्वाचा, नादमधुर वाणीचा उपयोग कीर्तनासाठी झाला. रामोत्सवाच्या निमित्तानं केलेल्या कीर्तनामुळं संघटन सूत्राचा व्यास वाढू लागला. परिसरातील तरुण मुलांना बलोपासनेचं महत्त्व पटलं. सक्षम मनगट मन आणि मेंदू असणाऱ्या युवा वर्गाचा स्वामी कार्यातील सहभाग वर्धिष्णू होत होता. बालेघाटच्या एका शिष्यानं मजला रामनवमीच्या उत्सवानिमित्त येण्याचं आमंत्रण दिलं. काही उत्साही तरुण मंडळींना बरोबर घेऊन निघालो. वाटेत विहीर लागली. स्नान केल्यावर संध्येस प्रारंभ केला. एका उद्धट व्यक्तीनं माझ्या मांडीवर पाय ठेवून मजला डिवचण्याचा प्रयत्न केला. माझ्याबरोबर आलेल्या तरुण मंडळींना हे अगदी असह्य झालं. अरे पकडा रे त्याला, मारा जरा, कल्याण स्वामींना हा उद्धट चक्क त्रास देतोय. बाबांनो, असं करू नका रे. मुंग्यांचे आणि माशांचे पाय आपल्याला लागतातच ना, आपण त्यांना क्षमा करतोच ना. हे शब्द ऐकले मात्र आणि त्या तरुणानं चक्क माझ्या पायावर लोळण घेतलं. मला मंत्र द्या असं म्हणू लागला. पुढं तो संप्रदायाचा सहयोगी शिष्य झाला. पुढं 8 एप्रिल 1680 साली शककर्ते शिवराय शिवस्वरूप झाल्याची दुःखद वार्ता कानी आली. श्रीगुरूंच्या सगुण दर्शनाची मज तर ओढच वाटू लागली. माझ्या सुदैवानं काही दिवसांनी मार्गशीर्ष महिन्यात त्यांनी मज गडावर येण्याची आज्ञा केली.
दासबोधाच्या 20व्या दशकाचं लेखन सज्जनगडच्या वास्तव्यात पूर्ण झालं. त्यानंतर लगेचच त्यांनी मला बोलावून आज्ञा केली, कल्याणा, आता त्वरित डोमगावी प्रस्थान करावे, रामकार्य वाढवावे आणि मी आज्ञा दिल्याशिवाय सज्जनगडावर अजिबात यायचं नाही. माझ्या मनात का कोणास ठाऊक शंकेची पाल चुकचुकली. पुढे माघ वद्य नवमीला दुर्मती नाम संवत्सराच्या मुहूर्तावर चराचरात चैतन्य जागवणारे माझे श्रीगुरु रामचरणाशी एकरूप झालेत आणि मला हे अंतर्ज्ञानानं कळलं. लगेचच शौर केलं, तडक सज्जनगडाच्या दिशेनं निघालो. का कुणास ठाऊक आज घोडा सुद्धा साथ देईना, त्याला वाटेतच सोडलं आणि पळत सुटलो. मन अगदी सैरभैर झालं होतं. नेत्र आदाशासारखे स्वामींना शोधत होते. मी गोठ्यात गेलो, धाब्याच्या मारुतीजवळ गेलो, कुठेच सगुण दर्शन होईना. गुरु माऊलींच्या समाधीला मिठी मारली आणि माऊली म्हणून मोठ्यांदा हंबरडा फोडला. का हो या कल्याणाचा अव्हेर केला स्वामी तुम्ही? माझ्या आर्त हाकेमुळं समाधी भंगली, त्यास चीर गेली आणि सद्गुरू सदेह रूपानं प्रगटलेत. त्यांच्या त्या संजीवक स्पर्शानं मन शांत झालं. कल्याणा, अरे तू तर माझा बहिश्चय प्राण आहेस रे. तुझ्या रामकार्यात व्यत्यय नको आणि खरं तर तुला माझं निर्याण बघवलं नसतं रे, म्हणून तुला दूर ठेवलं. माझी काया गेली खरी, परी मी आहे जगदाकारे. आत्माराम दासबोध माझे स्वरूप स्वतः सिद्ध, असता न करावा हो खेद भक्तजनी. कष्टी अंतःकरणानं डोमगावी परतलो. अनेक जडजीवांना तारणारे करुणाघन सद्गुरू सगुण रूपानं ह्या भूतलावर नाहीत हे पचवणं मला फारच जड गेलं. मनोबोधाच्या अभ्यासानंच मला सावरलं. मी पुन्हा डोमगावी कार्यरत झालो. काही दिवसानं गडाच्या व्यवस्थापनासंदर्भात उद्धवाचे आणि दिनकर गोसाव्यांचे पत्र आले. त्यांचे मतभेद असल्याचे माझ्या लक्षात आलं. मी त्यांना लगेच पत्रानं कळवलं, बाबांनो, आपसातील मतभेदामुळं मनभेद होऊ देऊ नका आणि आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर ते स्वामी कार्य, त्यात खंड न पडू देणंच इष्ट. समर्थांचे क्रियाकर्म उद्धवानं केल्यावर त्यांच्या अस्थी चाफळच्या राम मंदिरासमोरच्या वृंदावनात ठेवल्यात.
उमरज मठाचे मठाधिपती केशवस्वामी त्याची पूजा करायचेत. दरवर्षी ते मला विचारायचेत, कल्याण स्वामी, पुढच्या वेळी येताना समर्थांच्या अस्थी घेऊन येऊ का? आपण त्या काशीत जाऊन विसर्जित करूयात. अरे केशवा, यावेळी नको रे, पुढच्या वर्षी बघूया ना, असं म्हणत मी दरवर्षी टाळत होतो. शेवटी केशवानंही विचार केला, आपण आता थकत चाललो आहे आणि नाही नाही म्हणता म्हणता 32 वर्ष झाले आहेत समर्थांच्या अस्थी चाफळात आहे. अखेर इसवी सन 1714चा आषाढ अधिक मास उगवला. आषाढ अधिक शुद्ध त्रयोदशीला महंत केशवानं विचार केला, आता आपल्याच्यानं गुडघेदुखीमुळं काशीचा लांबचा प्रवास व्हायचा नाही, तेव्हा ह्यावेळी आपण डोमगावी जाताना समर्थांच्या अस्थी घेऊन जाव्यात आणि कल्याण स्वामींसह काशीस जाऊन त्या विसर्जित कराव्यात. इकडे परांड्यास अधिक मासानिमित्त श्रोत्यांना रामकथा सांगण्यात कल्याण स्वामी अगदी रंगून गेले होते. त्यांच्या भावनोत्कट वाणीमुळं श्रोते तल्लीन होऊन रामकथा श्रवण करीत होते. आरती झाल्यानंतर त्यांनी सिद्ध केलेल्या गर्भासनात बसून श्रीगुरूंचं स्मरण केलं आणि त्यांच्या कानी शब्द आले, कल्याणा, आता आपल्याला निघायचं आहे. त्यांच्या लक्षात आलं, चाफळच्या तुळशी वृंदावनातून समर्थांच्या देहावताराच्या शेवटच्या खुणा विसर्जनासाठी म्हणून निघाल्यात, तेव्हा आपलंही कार्य आता संपलंय. गर्भासनाची पकड त्यांनी अधिक घट्ट केली आणि आपले पंचप्राण समर्थांच्या चरणी अर्पण केले. रामदास कृपे बोलिले कल्याण, श्रोती न्यूनपूर्ण क्षमा कीजे. चाफळहून निघालेले केशव स्वामी परांड्यास पोहोचले मात्र आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. दरवर्षी कल्याण स्वामींना विचारल्याखेरीज आपण कधी अस्थिंना हात लावला नाही आणि यावेळी आपल्याला काही दुर्बुद्धी सुचली म्हणून स्वतःला दोष देऊ लागले. परांड्याहून कल्याण स्वामींचा देह डोमगावी आणला गेला आणि त्यावर अग्निसंस्कार करण्यात आला. पुढे त्यांनी शिष्यांना स्वप्नदृष्टांत दिला. काळी कपिला गाय जिथं उभी असेल तिथे समाधीशिला सापडेल. शिष्यांनी शोध घेताच त्यांना सुयोग्य अशी शिला समाधीसाठी सापडली. तीच पुढं समाधीवर ठेवण्यात आली.
केशव स्वामींनी या अलौकिक गुरुशिष्यांच्या अस्थी गंगेत समर्पित केल्या. धन्य धन्य हे गुरुशिष्यपण, धन्य धन्य ते सेवा निधान, धन्य धन्य ते अभेद लक्षण, धन्य धन्य लीळा अगाध. आपल्या हयातभर संप्रदायाच्या वृद्धीसाठी कार्य करणाऱ्या, 250 मठांची स्थापना करणाऱ्या, कीर्तनानुषंगी विपुल वाङ्मय निर्माण करणाऱ्या, त्रिकाला बाधित आदर्श शिष्य आणि आदर्श श्रीगुरु असणाऱ्या योगीराज कल्याण स्वामींना आणि देहभाव टाकून आत्मभावात रमणाऱ्या पण तरीही शिष्योत्तमावर निरतिशय प्रेम करणाऱ्या राष्ट्रगुरु समर्थांना माझे कोटी कोटी प्रणाम.